आज आपण पंधरा ऑगस्ट निमित्त इन्स्टंट गाजराचा हलवा बनवणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती आपण लगेच बघूयात.
आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबायला विसरू नका.
नमस्कार, मी दीपाली, Deepali Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे.
गाजरचा इंस्टंट हलवा बनवण्यासाठी एक लिटर दूध आपण तापवून घेऊयात. यानंतर गॅसवरती कुकरमध्ये तीन चमचे साजूक तूप घालून घेतलेलं आहे. एक किलो गाजराचे मोठे मोठे पीसेस तुपामध्ये परतून घ्या. कुकरला झाकण लावून एक शिट्टी करून घ्या. एक लिटर दूधसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. कुकर थंड झालेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपले गाजर व्यवस्थित शिजलेले आहे. ते आता आपण स्मॅश करून घेऊयात. जो पावभाजीचा स्मॅशर आहे त्याने आपण हे गाजर स्मॅश करून घेऊयात. एक मिनिटामध्ये ह्याचा व्यवस्थित गाळ होईल. यामध्ये आता आपण साई सकट एक लिटर दूध घालूयात आणि हा हलवा दहा ते पंधरा मिनिट व्यवस्थित हलवून घेऊयात. हे पहा, दूध आटलेलं आहे. यामध्ये आपण एक वाटी साखर घालूयात, पाव चमचा वेलची पूड घालूयात. दोन ते तीन मिनटं हलवा शिजवून घेऊयात. वाव, अतिशय मस्त असा गाजराचा इंस्टंट हलवा बनवून रेडी झाला आहे.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.